नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी वारी विशेष पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. चंद्रभागेचं पाणी गातो विठ्ठल गाणी, विठ्ठलाचे भक्त घालतिया पाणी. चंद्रभागेचं पाणी गातो विठ्ठल गाणी, विठ्ठलाचे भक्त घालतिया पाणी. गरजून गेली सारी वैकुंठ नगरी, गरजून गेली सारी वैकुंठ नगरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. पंढरीचा राजा देव विठोबा माझा, त्रिभुवनात बसतो बाई त्याच्या कीर्तीचा झेंडा. पंढरीचा राजा देव विठोबा माझा, त्रिभुवनात बसतो बाई त्याच्या कीर्तीचा झेंडा. विठ्ठल रुक्मिणी पूजली दुनिया सारी, विठ्ठल रुक्मिणी पूजली दुनिया सारी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी, जय जय विठ्ठल हरी दुमदुमली पंढरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. विठूचा हा भाव भक्त गातो छान, पांडुरंगाच्या गजरात बाई विसरून जाई भान. विठूचा हा भाव भक्त गातो छान, पांडुरंगाच्या गजरात बाई विसरून जाई भान. सप्तशृंगीची गोडी वीणा वाजन करी, सप्तशृंगीची गोडी वीणा वाजन करी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमली पंढरी. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमली पंढरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. पांडुरंग देवा नवस विठुराया, संसारी सुख मागुया आपण देवाला. पांडुरंग देवा नवस विठुराया, संसारी सुख मागुया आपण देवाला. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमली पंढरी. जय जय विठ्ठल हरी, दुमदुमली पंढरी. विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी, विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.